तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
सर्वांच्या प्रयत्नामुळे अप्पर तहसील कार्यालय अखेर रद्द झाले: खासदार धनंजय महाडिक. हे कार्यालय कधीही जनतेच्या सोयीचे नव्हते: खासदार धनंजय महाडिक. अनगर येथे झालेले अप्पर तहसील कार्यालय हे कुठल्याच अर्थाने नागरिकांच्या सोयीचे नव्हते, मात्र सत्तेची मस्ती आलेल्या काही मोहोळ तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी ते जबरदस्तीने सर्व शासकीय नियम धाब्यावर बसवून अनगर या ठिकाणी नेल्यामुळे सर्व नागरिकांची गैरसोय झाली होती. हे अप्पर तहसील कार्यालय अनगर येथे गेल्यामुळे मोहोळ तालुक्यातील नागरिकांची मोठी गैरसोय झाली होती, असे प्रतिपादन भीमा परिवाराचे सर्वेसर्वा राज्यसभा खासदार धनंजय उर्फ मुन्ना साहेब महाडिक हे मोहोळ येथे सत्कार प्रसंगी व्यक्त झाले. अनगर येथील अप्पर तहसील कार्यालय रद्द झाल्यानंतर प्रथमच खासदार धनंजय महाडिक यांनी मोहोळ येथे आले होते. याप्रसंगी खासदार धनंजय महाडिक यांचा भीमा परिवार व मोहोळ बचाव संघर्ष समितीच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी मोहोळ तालुक्याने नेहमीच माझे वडील कैलासवासी भीमराव दादा महाडिक मला व चेअरमन विश्वास महाडिक यांना मोठी साथ व ताकद दिली आहे. या तालुक्याचे विशेष प्रेम आमच्या संपूर्ण महाडिक परिवारावर असून या तालुक्यावर झालेला अन्याय व अत्याचार परतवून लावण्यासाठी मी व माझा संपूर्ण भीमा परिवार कायम मोहोळवासियांच्या पाठीमागे उभे राहणार असून आगामी सर्व विकास कामांसाठी आम्ही सदैव मोहोळ तालुक्याच्या जनतेच्या पाठीमागे ठामपणे उभा राहणार असल्याचे यावेळी खासदार महाडिक यांनी यावेळी सांगितले. आगामी जिल्हा परिषद व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भीमा परिवाराची अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका राहणार आहे. जरी मोहोळ तालुक्याचे आमदार वेगळ्या पक्षाचे असले तरी केंद्र व राज्य शासनाकडून जेवढी मदत करता येईल तेवढी मदत करण्याचा प्रयत्न माझा राहणार असून मोहोळ तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सदैव कटिबद्ध राहणार आहे असल्याचेही खासदार धनंजय महाडिक हे सांगायला विसरले नाहीत. यावेळी मोहोळ तालुका भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष सुनील दादा चव्हाण, सीमाताई पाटील, सुशील भैया क्षीरसागर, रमेश बारसकर, महेश देशमुख, सोमेश आबा क्षीरसागर, सतीश काळे, विठ्ठलचे माजी संचालक राजाराम बाबर, माननीय सरपंच शिवाजीराव शेंडगे पैलवान, महादेव शेंडगे पैलवान, लिंगराज शेंडगे, भारत पाटील, माणिक बाबर, विशाल पवार, संचालक संभाजी नाना कोकाटे, शिवरत्न गायकवाड, द्रोणाचार्य लेंगरे, अतुल क्षीरसागर, जमीर मुलाणी, सोलापूर जिल्हा किसान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संग्राम चव्हाण, महेश कांबळे, दीपक पुजारी, माऊली भगरे, मुजीब मुजावर, भाऊसाहेब जगताप, भीमाचे संचालक तात्यामामा नागटिळक, संतोष सावंत, अनिल गवळी, दादासाहेब शिंदे, सिद्धराम मदने, बंडूसाहेब शेख, नगरसेवक राहुल साबळे, गणेश झाडे, अतुल जाधव, आकाश नाळे याचबरोबर मोहोळ तालुका बचाव संघर्ष समिती, भीमा परिवार व मोहोळ तालुका भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चौकोट मोहोळ तालुका संघर्ष समिती व राष्ट्रवादीचे माजी प्रदेश प्रवक्ते उमेशजी पाटील, रमेशजी बारसकर, महेश देशमुख, दीपक गायकवाड मेंबर, सीमाताई पाटील, क्षीरसागर बंधू सुनील चव्हाण या सर्वांच्या प्रयत्नामुळे हे अप्पर तहसील कार्यालय रद्द झाल्या असून याबाबत आगामी काही कायदेशीर मदत लागणार असल्यास सदैव मी या सर्वांना मदत करण्यास तयार तत्पर असेन. अँड वृषाली मैदाड यांनी उच्च न्यायालय केलेले काम उल्लेखनीय असून याबाबतीत मोहोळ बार असोसिएशनची आभार मानतो. खासदार धनंजय महाडिक, राज्यसभा खासदार.
अनगर या ठिकाणी या मोहोळ तालुक्याचं अप्पर तहसील कार्यालय दबावानं आणि दडपणानं तिथं नेण्याचं काम झालेलं होतं आणि या मोहोळ तालुक्यातल्या तमाम जनतेनं आणि इथं असणाऱ्या उपस्थित असणाऱ्या सर्व लोकप्रतिनिधींनी अत्यंत निकराची लढाई आणि झुंज त्या झुंडशाहीच्या विरोधात दिलेली आहे. अनेक प्रकारे आंदोलनं, अनेक प्रकारे मोर्चे, उपोषण, विविध मार्गाने या कोल्हापूर या मोहोळ तालुक्यातील सर्व नागरिकांनी त्याला विरोध केला, कारण कुठल्याच अर्थानं हे कार्यालय मोहोळ तालुक्यातील नागरिकांच्या सोयीचं नव्हतं. परंतु सत्तेमध्ये मदमस्त झालेले उन्माद लोकप्रतिनिधी यांनी तो जबरदस्तीचा घाट आणि शासनावर प्रशासनावर दबाव टाकून ते कार्यालय मंजूर करून घेतलं. ते कार्यालय मंजूर करत असताना अनेक त्रुटी त्यामध्ये होत्या. कुठल्याही प्रक्रिया ज्या असतात किंवा त्याच्या ज्या फॉर्मॅलिटीज असतात त्या पूर्ण न करता हे कार्यालय तिथं नेण्याचं काम झालेलं होतं. आणि म्हणून ज्या पद्धतीनं लोकप्रतिनिधींनी आणि नागरिकांनी इथं आंदोलन केलं त्याला न्यायालयीन सुद्धा लढाई केली गेली पाहिजे ही भूमिका माझी होती. या इथं असणाऱ्या सर्व नेते मंडळींनी मुंबई या ठिकाणी जे रीट दाखल केलं त्यामध्ये आपले महत्त्वाचे सगळे इनपुट्स दिले, महत्त्वाची कागदपत्र दिली. मोहोळ तालुक्यातील बार असोसिएशनच्या सर्व वकिलांनी सुद्धा त्यामध्ये महत्त्वाची कामगिरी बजावली आणि चांगले सिनियर काउन्सिल देऊन आमच्या ॲडव्होकेट मैंदाड म्हणून जे आमच्या ग्रुपचं सगळं काम पाहतात त्यांनी आणि अंतुरकर साहेबांनी त्यामध्ये सहभाग घेतला. आणि इथं असणारे मग उमेश पाटील साहेब आहेत, आमच्या ताई आहेत, दीपक मेंबर होते, बारसकर आहेत, क्षीरसागर आहेत, महेश आहेत, या सगळ्या मंडळींनी त्याला जोर लावला, त्याला ताकद लावली. इथून जोर लावण्याचं काम या मंडळींनी केलं आणि न्यायालयामध्ये ताकद देण्याचं काम आम्ही केलं. आणि हे करण्यामागचं तुम्ही जे म्हटला की तुमचा यामध्ये योगदान आहे, तुमचा रोल आहे, एवढ्यासाठीच हे करण्याचं कारण होतं. कारण या मोहोळ तालुक्यातील लोकांवर जर ते कार्यालय झालं तर खूप मोठा अन्याय झाला असता, खूप मोठा त्रास झाला असता, नाहक लोकांचा खर्च वाढला असता. आणि मोहोळ तालुक्यानं नेहमीच माझे वडील कैलासवासी भीमराव महाडिक असतील, मी इथं अनेक वर्षे काम करतो, माझा मुलगा विश्वराज महाडिक इथं काम करतात. या मोहोळ तालुक्यानं कायम आम्हाला साथ दिलेले, ताकद दिलेले, आशीर्वाद दिलेले आणि म्हणून यांच्यावर कुठलं संकट आलं, अन्याय झाला तर ते परतवून लावण्यासाठी धनंजय महाडिक नेहमीच प्रयत्नशील असतील आणि ते काम मी यावेळी केले.
इथून पुढे जर अशा जर गोष्टी घडणार होणाऱ्या गोष्टीमध्ये घडणाऱ्या जे असतील त्यामुळे तुम्ही असंच पाठीशी राहतले जनतेशी?
नाही, इथून पुढं अशा अन्यायकारक गोष्टी होणारच नाहीत. मी सांगितल्याप्रमाणे चुकीच्या हातामध्ये सत्ता गेली की काय होतं त्याचं एक उदाहरण आपल्याला इथं पाहायला मिळालं आणि त्याची प्रचिती त्यांना या निवडणुकीनंतर आली. खरं म्हणजे जे आमदार होते, माजी आमदार, त्यांनी कामं चांगली केली होती, परंतु या एका कारणामुळं मोहोळ तालुक्यातल्या लोकांनी त्यांना विरोध केला. आम्ही सुद्धा महायुतीचेच घटक म्हणून आम्ही त्यांना साथ देण्याचं ठरवलं होतं, परंतु जनता त्यांच्यासोबत नव्हती. जनता सर्वतोपरी आहे, जनता सर्वश्रेष्ठ आहे. तुम्ही लोकांना गृहीत धरून जर एखादी गोष्ट दबावानं दांडगावानं केला तर लोक ते कधीही सहन करत नसतात आणि त्याचा निर्णय जो आहे तो झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना पाहायला मिळालेला आहे. इथून पुढं आमची भूमिका अशी राहणार आहे. आता विद्यमान आमदार वेगळ्या पक्षाचे जरी असले तरी मोहोळ तालुक्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, यासाठी राज्य शासनाकडून, जिल्हा नियोजनमधून जे काही सहकार्य करता येईल ते करण्याची माझी भूमिका आहे. आज मोहोळ तालुका संघर्ष समितीची जी मोठ इथं बांधलेली आहे, ही असणारी सगळे नेते मंडळी यांनी सगळ्यांनी एकत्रित राहून भविष्यामध्ये इथले सामाजिक प्रश्न असतील, राजकीय प्रश्न असतील, यामध्ये सहभाग घ्यावा आणि त्यांच्या पाठीशी महाडिक परिवार ठामपणानं उभा राहील.
पाठीमागच्या काळामध्ये साहेब आपण सोलापूर विमानतळासाठी प्रश्न उपस्थित केला होता. आता मोहोळच्या रेल्वेच्या संदर्भात व्यापारी आपल्याला भेटले, तर आता आपली म्हणजे आपण खासदार आहात राज्यसभेचे, त्या माध्यमातून ह्या रेल्वेच्या प्रश्नासंदर्भात आपल्याला काय पाठपुरावा होईल आता?
सोलापूरच्या विमानतळाचा प्रश्न मार्गी लागलेला आहे, त्याच्यासाठी बजेट मंजूर झालेलं आहे. फ्लाय 91 म्हणून गोव्याची एक कंपनी आहे ज्यांनी विमानसेवा सुरू करण्यासाठी इथं पुढाकार घेतलेला आहे. टेक्निकल काही गोष्टी अपूर्ण आहेत, लवकरच त्या पूर्ण होतील आणि सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू होईल याचा मला पूर्ण विश्वास आहे. आज रेल्वेच्या बाबतीत इथल्या चेंबर ऑफ कॉमर्सच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणखीन काही विविध संघटनांनी जे निवेदन दिलेलं आहे ते म्हणजे इथून सोलापूरहून पुणे मुंबईला जाणाऱ्या ज्या रेल्वे आहेत त्याचा जो इथला थांबा होता तो बंद झालेला आहे कोविड काळापासून. तर मी स्वतः रेल्वे सल्लागार समितीचा केंद्रीय जी समिती असते त्याचा मी सदस्य असल्यामुळं मी येणाऱ्या बैठकीमध्ये एप्रिलमध्ये ती बैठक होणार आहे, या बैठकीमध्ये हा विषय घेऊन चारही रेल्वे मोहोळला थांबतील यासाठी माझा प्रयत्न असणार आहे.